नमस्कार मुलांनो, तुमच्या सर्वांच्या हातामध्ये कार्ड आहेत, आहेत ना? हे कार्ड जे आहे ते शब्दकोड्यांचे कार्ड आहेत, बरोबर आहेत का शब्दकोडे? बघा, कोणाच्या ह्याच्यात वार आहेत, कोणाच्या ह्याच्यात वाहनांची नावे आहेत, आहे ना? काही जणांच्या ह्याच्यात काय फुलांच्या जगात लिहिलेलं आहे, नंतर काहींच्या आहे रंगांची दुनिया, बरोबर? काहींच्या आहे पाळीव प्राणी आहे का? पाळीव प्राणी? हा, आणि तुमच्या काय ग रिया आणि विद्या, काय तुमच्या ह्याच्यावर लिहिलंय?
फळांची नावे.
बरोबर. आणि हे जे आहेत ना, याच्यामध्ये उलट सुलट चौकोनामध्ये अक्षर दिले आहेत, बरोबर? आणि त्याच्यापासून तुम्हाला काय बनवायचे आहेत? नावे. वारांचं शब्दकोडे आहे, बरोबर? आणि आपल्या आठवड्याचे किती वार असतात? तरी त्या वारांची नावे या ठिकाणी आहेत. तर ही शोधेल का? हा, चल दाखव, कोणता वार शोधून दाखवतो तू?
शनिवार.
बरोबर, शनिवार. चल, याच्यानंतर कोण शोधेल? हा, चल ओम घे.
सोमवार.
सोमवार, छान. काय सापडलं याला? सोमवार. तर याच्यानंतर कोण शोधणार आहे? मी म्हणजे कोण? लावण्या. चल घे लावण्या, शोध.
शुक्रवार.
नीट नीट सारखं कर. शब्बास, काय सापडला?
शुक्रवार.
बरोबर. हा, चल शोध. कोणता वार शोधते तू?
गुरुवार.
गुरुवार, बरोबर. चल, याच्यानंतर कोण विद्या शोधेल? अरे अरे, शाबास. आता कोण करेल? विद्या करेल. हा चल, मंगळवार. छान. रविवार. आता कोणता वार राहिला? कोण शोधते बघ, राहिला एक वार, कोणता राहिलाय? हा चल शोधेल, चल. वा, शाबास. कोणता सापडला? बुधवार. कोणता? हा, आपले सात वार. कोणते कोणते वार सापडले सांगा आपल्याला.
सोमवार, मंगळवार, शनिवार, मंगळवार, गुरुवार, रविवार.
शाबास. सात पण वार सापडले ना आपल्याला? आहे ना छान शब्दकोडे? तुम्हाला आवडलं सगळ्यांना? हा, छान.